ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1984 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताईंचं निवेदन असं: सद्गुरुचरणी सच्छिष्याची संपूर्ण शरणागती ही शिष्याच्या साधनेची अंतिम अवस्था, शेवटची पायरी. नवविधा भक्ती जी सांगितली आहे त्यात श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि शेवटी आत्मनिवेदन अशा 9 पायऱ्या सांगितलेल्या आहेत. आत्मनिवेदनाचं लक्षण सांगताना वहावे आपणासी आपण असं म्हटलंय. सद्गुरूंच्या चरणी आपलं सर्वस्व तन मन धन वाहून टाकायचं असतं. विशेषतः मी पण अर्पण करायचं असतं. हे सर्वात कठीण असतं. मी कोणी नाही, मला काही नको असं अंतःकरणापासून वाटणं फार अवघड असतं. शिष्य एक वेळ सद्गुरूंना आपलं धन अर्पण करेल, देहानं उदंड सेवा करेल, परंतु मीपणा अर्पण करणं होत नाही. स्वामीजी म्हणत, जोपर्यंत सद्गुरू आपल्या मनाप्रमाणे वागत असतात तोपर्यंत शिष्य त्यांना धरून असतो. पण ते जरा आपल्या मनाविरुद्ध वागले, बोलले तर मात्र लगेच त्यांची निष्ठा ढळते. हे बरोबर नाही. सद्गुरू करतात, बोलतात ते आपल्या कल्याणाचंच असतं. यावर शिष्याचा संपूर्ण विश्वास पाहिजे. अर्थात ते सद्गुरूच असले पाहिजेत. कुणी बुवा महाराज असतील तर मात्र सत्शिष्य निःशेष वाया जातो. पण सद्गुरू असतील तर मात्र ते सत्शिष्याला कदापि अंतर देत नाहीत. स्वामीजी म्हणत, एखादा शिष्य तयार होतो आहे असं दिसलं तर सद्गुरू त्याला कदापि सोडत नाहीत. त्याच्या मानगुटीवर बसून त्याच्याकडून आवश्यक ती सर्व साधना आपल्या समोर करवून घेतात, त्याला शरणागत व्हायला लावतात. शिष्यानं प्रथम सद्गुरूंना मी तुमचाच आहे असं म्हणत राहावं लागतं. मनोमन तसं पक्कं धरून आपले आचार विचार साधना त्यांना हवी तशी करण्याचा प्रयत्न करावा लागतो. मग कालांतरानं जेव्हा सद्गुरू म्हणतात तू माझा आहेस आणि पुढे तर म्हणतात तू माझाच आहेस, तेव्हा शिष्याची चिंता संपते.
आता त्यानं फक्त सद्गुरू सांगतील ती आज्ञा प्रमाण मानून तदनुसार वर्तन करीत राहायचं. का म्हणून विचारायचं नाही. मी एकदा स्वामींना म्हटलं, थोडा विचार केल्यानंतर असं लक्षात येतं की शिष्यानं सद्गुरूंना नेहमी म्हणत राहावं की मी फक्त तुमचाच आहे, आणि सद्गुरूंनी म्हणावं तूही माझा आहेस. म्हणजे शिष्याच्या दृष्टीनं सद्गुरू हेच त्याचं सर्वस्व आहे. त्यांच्याखेरीज जगात कोणाचीही सत्ता त्याच्यावर चालत नाही. आणि सद्गुरूंनी म्हणावं, माझ्याकडे अनेक शिष्य येतात, त्यात तूही एक आहेस. अर्थात सद्गुरूंना हजारो शिष्य असले तरी ज्यांना हाताशी धरून तयार करावं असे शिष्य फारच थोडे असतात. अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील इतके कमी सापडतात. तुकोबा रामकृष्णांसारखे संत परमेश्वराला आळवून सांगतात की एखादा तरी शिष्य माझ्याकडे पाठव की ज्याला मी माझ्या जवळचं आत्मधन देऊ शकेन. म्हणजेच सद्गुरू एक वेळ मिळतील पण सत्शिष्य मिळणार नाही. समर्थांनी आपल्या दासबोध ग्रंथात सत्शिष्याची लक्षणं सविस्तर वर्णन केली आहेत. त्यावरून लक्षात येतं की सत्शिष्य होणं किती अवघड असतं. त्याचं कारण संपूर्ण शरणागती ही फार अवघड. ज्ञानेश्वर महाराजांनी शरणागती संबंधी म्हटलं आहे, अहम वाचा चित्त अंग देऊनिया शरणरिघ. यात अहम देणं सर्वात कठीण. अहम देणं, देहबुद्धीचा संपूर्ण त्याग करणं ही गोष्ट शिष्याच्या हातात नसते. त्यातही एखादा सामान्य शिष्य अहमचा त्याग एक वेळ लवकर करू शकेल, पण ज्या शिष्याला बाह्य जगात मानमरातब, कीर्ती, मोठेपणा, धन प्राप्त झालंय अशी व्यक्ती द्रव्येषणा, लोकेषणा यासारख्या सर्व ईषणांचा संपूर्ण त्याग करून सद्गुरू चरण शरण होणं जवळजवळ अशक्य ठरतं. परंतु जर एखाद्यानं सारं लौकिक जीवन झुगारून देऊन सद्गुरूंनाच खरं शरणागत होण्याचा मनोमन निश्चय केला, तशी त्याची आंतरिक तळमळ अखंड आहे असं सद्गुरूंना पटलं, तर मग मात्र तेच त्या शिष्याला शरणागत करून घेतात. शिष्याची ती ताकद नसते, पण अशी शरणागती जर शिष्याला साधली तर मात्र त्याचं जीवन कृतार्थ होतं. आता यापुढे त्याचं काम म्हणजे सद्गुरू समोर काम आणून ठेवतील ते फक्त उत्तम प्रकारे करत राहायचं. त्यात मीपणा पुन्हा डोकावणार नाही याविषयी अखंड सावध राहायचं. हा सावधपणा कधीही सुटता कामा नये. म्हणून बहुधा सर्व सद्गुरू शिष्याला नेहमी सावध राहण्याविषयी सुचवीत असतात.
सद्गुरू असती अंतरात सत्शिष्याने जागवीत. जोपर्यंत मुलानं आईचा हात धरला आहे तोपर्यंत तो हात सुटून ते मूल इकडे तिकडे भरकटण्याची शक्यता असते. परंतु एकदा आईनं मुलाचा हात पक्का धरला की मग मुलाला काळजी नसते. आई योग्य मार्गानं मुलाला इष्टस्थळी घेऊन जात असते. त्यानं फक्त हिसडा देऊन पळून जायचं नाही. छाटी धुणाऱ्या लाटूला लाटू महाराज बनवणं एक वेळ सोपं, पण नरेंद्रासारख्या बुद्धिमान तडफदार तरुणाला विवेकानंद बनवून त्याच्याकडून जगाच्या कल्याणाचं काम करवून घेणं हे रामकृष्णांसारख्या महापुरुषालाच शक्य आहे. स्वामी माधवनाथांनी अलीकडच्या काळात हे अवघड काम केलेलं मी स्वतः डोळ्यांना पाहिलं. त्यांनी अनेक तरुण प्रौढ साधक साधिकांना या परमार्थ मार्गावर स्थिर केलंय. आता यापुढे स्वामीजींच्या पश्चात त्यांनी सावधपणानं राहून आपली साधना करीत स्वामी कार्यात सहभागी व्हायचं आहे. स्वामी सुषमाताईंना म्हणतात, ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद समाधान मिळेल ते करावं. तसा तो मिळत नसेल तर त्या गोष्टी करून काय उपयोग? तुम्हाला बरेच दिवस कष्ट पडले म्हणून असं वाटतं, पण आता ही माझी आज्ञाच समजा. सहज जमेल तेवढंच करायचं, फार आटापिटा नको. सर्व साधनेपेक्षा गुरुसेवा ही फार मोठी. आपल्याला त्याचं काय फळ मिळतं ते पुढे कळेल, आत्ता नाही. एक लक्षात ठेवावं की सेवा ही कधी फुकट जात नाही. त्यातून तुम्ही इतकं काही केलेलं आहे की ते फुकट कसं जाईल? कधीच फुकट जाणार नाही. सेवा हेच फार मोठं आहे. तुम्ही हे जे सर्व करता ते अनाठाई होतं असं वाटलं असतं तर मी तुम्हाला हे करू नका असं सांगितलं असतं. तुम्ही जे करता ते योग्यच आहे. अर्थात त्यासाठी फार आटापिटा करू नये. सहज जमेल तेवढं करावं. मी रात्री 11 ते 5 झोप घेतो. दुपारी अर्धा तास पडतो. ती अनेक वर्षांची सवय आहे म्हणून. तुम्ही देखील आता कष्ट कमी करायला हरकत नाही. 50 वय होऊन गेलं, यापुढे जास्त श्रम झेपणार नाहीत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.